जय शिवराय. मी मिलिंद खोत, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. तर मंडळी, मी आता आलो आहे Karjat येथील सापोले गावी. हा माझ्या मागे बघताय तो रिसॉर्ट आहे, एम पी रिसॉर्ट म्हणून आहे. माझे स्नेही मनोज पवार यांचा हा रिसॉर्ट आहे. अतिशय निसर्गरम्य ठिकाणी हा रिसॉर्ट आहे. आजूबाजूला डोंगरदरे आहेत आणि बाजूला कॅनॉल आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे. हा निसर्गरम्य ठिकाणी तुम्ही सुट्टी नक्कीच एन्जॉय कराल. Karjat पासून अवघ्या पंचवीस मिनिटाच्या अंतरावर हा रिसॉर्ट आहे. निसर्गरम्य ठिकाण आहेच, तर तुम्ही निक नक्की इथे अवश्य भेट द्या आणि हा रिसॉर्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे भेट दिल्यावर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा हा रिसॉर्ट तुम्हाला कसा वाटला. कॅनॉलच्या शेजारी डोंगरदऱ्याच्या सानिध्यात एम पी रिसॉर्टला आपल्या जिवलगांसोबत निसर्गाच्या सानिध्यात कुठेतरी हरवलेले निवांत क्षण अनुभवायचे असतील तर हे उत्तम ठिकाण आहे. रिसॉर्टवर पोचल्यानंतर सर्वप्रथम थोडी न्याहारी केली. रिसॉर्टमधील स्विमिंग पूलच्या त्या नितळ पाण्यात मनसोक्त आनंद लुटला. त्यानंतर भूक लागली, जेवायला गेलो. तिकडे नॉनव्हेज जेवणासाठी गावरान चिकन होते, सोबत व्हेजसाठी जेवण होते. त्यात स्वीटमध्ये गुलाबजाम. आहा, ताव मारला. जेवणानंतर रिसॉर्टच्या आमराईत फिरलो, तेथील गाईला चारा दिला.
तुम्ही या गायला चारा भरवा आणि तिचा आशीर्वाद घ्या.
त्यानंतर रिसॉर्टचा मनसोक्त आनंद घेऊन थोडीशी वामकुक्षीसुद्धा घेतली.
माझे नाव मनोज पवार, मुक्काम Sapele, post Kadav, तालुका Karjat, जिल्हा रायगड. मी सापेले येथे राहत असून Karjat पासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर अगदी निसर्गरम्य वातावरणात असलेले आमचे न्यू एम पी रिसॉर्ट असून येथे लहान मुलांना ग्राउंड तसेच जेवणाची उत्तमरित्या सोय आणि स्विमिंग पूल, निसर्गरम्य वातावरण, डोंगर दरी असलेले तसेच स्विमिंग पूल असून कॅनॉल टच कॅनॉल आहे आणि येथे येऊन आमच्या रिसॉर्टकरता आपण एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या हक्काचे रिसॉर्ट असून.
येथे तुम्हाला तसेच कोंबड्याचे उत उत्तम असे झणझणीत रस्सा व मटण मिल मिळेल आणि तसेच इतर मुलां लहान मुलांसाठी ग्राउंडची व्यवस्था व ग व्हॉलीबॉल, फुटबॉल यासाठी उत्तम अशी सोय केलेली आहे. तरी पुन्हा एकदा एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपल्या इथे आपल्या रिसॉर्टला अवश्य भेट द्या. आणि तसेच आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद शहाण्णव शहाऐंशी सत्याहत्तर पन्नास. आपण मराठी माणूस न लाजता आपणसुद्धा कोणत्याही व्यवसायामध्ये मराठी माणूस पुढं आला पुढे आला पाहिजे ह्या हिशोबाने आपणही उद्योगधंद्यात किंवा व्यवसायात पडा आणि आपण स्वतःची स्वतः या व्यवसायात न लाजता स्वतः मेहनत घेऊन हा व्यवसाय आपण कोणता व्यवसाय असो तो आपण चालू करा. एवढीच आपल्या मराठी माणसाला एक माझी कळकळीची विनंती आहे. यामुळे आपण आपली प्रगती करू शकाल. नमस्ते.
न्यू एम पी रिसॉर्टमधला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. Jara hatake असा आहे, आहेत ना, निसर्गरम्य ठिकाणी हा असा Jara hatake असा रिसॉर्ट तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.